समिटमध्ये जाऊयात. आदिती तटकरे बोलतायत.
लाडकीसारखी एक अतिशय महत्त्वाकांक्षी योजना महायुतीच्या सरकारने आणली. त्यांच्या कालावधीमध्ये खूप चांगले निर्णय त्यांनी घेतलेले आहेत. त्याच्यामुळे खरं तर याला दोन्ही बाजू आहेत. आपण एखादी महिला जर मंत्रिमंडळामध्ये असली आणि तिच्याकडे खातं दिलं नाही तरी हा प्रश्न विचारला जातो, अरे महिला मंत्री असताना सुद्धा मग महिला व बालविकास इतरांकडे का? आणि जर नाही म्हणजे दिलं गेलं तरी असा विषय येतो की मग महिलेलाच का? तर मला साधारणपणे वाटतं की माझ्या आधीच्या कार्यकाळामध्ये सुद्धा अनेकदा काही मंत्रिमंडळातील जे पुरुष सहकारी आहेत यांनीसुद्धा या खात्याची जबाबदारी पार पडलेली आहे. आम्ही गेल्या सरकारमध्ये मी राज्यमंत्री म्हणून काम करत असताना माझे सहकारी बच्चू कडू साहेबांकडे राज्यमंत्रीपद होतं महिला व बालविकासचं आणि त्यांनी खूप उत्तमरित्या त्याच्यात काम केलं. त्याच्यामुळे व्यक्ती महिला असो किंवा पुरुष असो त्यांची मानसिकताही महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे मी असे अनेक उदाहरणं बघितलेली आहेत की एका पुरुष मंत्री महोदयांनी सुद्धा हे खातं आधी चांगल्यारीत्या सांभाळलेलं आहे.
नाही, मग हा प्रश्न पडायचं कारण असं की एखादीच महिला मंत्री मंत्रिमंडळामध्ये दिसते आणि हे खातं त्यांच्याकडे दिलं जातं. मग गृह खातं, अर्थ खातं, सार्वजनिक बांधकाम खातं यासारखी मोठी खाती महिलांकडे फारशी आलेली दिसत नाही. मग किंबहुना माझ्या आठवणीत नाहीच आहे की महाराष्ट्राचा अर्थसंकल्प एखाद्या महिला अर्थमंत्र्याने मांडलेला आहे किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महिला झालेली, हे दिसत नाही चित्र.
ही इच्छा असणं एक भाग आहे. आधी ज्या वेळेला युतीचं सरकार होतं, पंकजाताईंकडे ग्रामविकाससारखं खातं होतं, एक अतिशय मोठं व्यापक खातं त्यांनी सांभाळलेलं आहे. त्याच्यामुळे मी वर्षाताईंनासुद्धा शालेय शिक्षण खात्याची मंत्री म्हणून काम करताना पाहिलेलं आहे. त्यामुळे खरं तर ज्या वेळेला आपल्याला ही संधी दिली जाते त्या संधीमध्ये आपण कसं काम करतो हे जास्ती महत्त्वपूर्ण आहे. मी जरी एकमेव महिला मंत्री असली तरी मला महायुतीच्या सरकारमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी कधीही दुजाभाव केलेला नाही आहे आणि आज सर्वात महत्त्वाकांक्षी योजना या या खात्यामार्फत राबवल्या जात आहेत, याच्यावरूनच या सरकारमध्ये महिलांचं महत्त्व किती आहे हे दिसून येतं.
एकट्या मंत्री ज्यावेळेला कॅब एकट्या महिला मंत्री ज्यावेळेला कॅबिनेट बैठकीमध्ये तुम्ही असता, प्रेशर येतं किंवा वाटतं काहीतरी वेगळं आहे, सोबत असायला हवी होती आणखी एखाद्या महिलेची?
नाही, आजूबाजूला सगळे लाडके भाऊ असतात, त्याच्या आजूबाजूला सगळे लाडके भाऊ असतात, त्याच्यामुळे अजिबात प्रेशर येत नाही.
लाडके भाऊवरून आठवलं, लाडकी बहीण योजना सुरू आहे आणि फक्त योजनाच नाही, त्याच्यावरनं राजकारण पण भरपूर सुरू आहे. टीकेची संधी त्याच्यासाठी सोडली जात नाहीये, निधीवरनं बरेच प्रश्न विचारले जात आहेत. मध्ये तर अशी बातमी आली होती की तुमच्या खात्याचा निधी तिकडे वळवला जातोय, तुमच्या योजना मग कशा राबवल्या जाणार?
नाही, ही योजना महिला व बालविकास अंतर्गतच राबवली जाते. साधारणरित्या योजना महिलांसाठी असते, त्यावेळेला ती त्या खात्यामार्फत राबवली जावी, कारण इतक्या व्यापक योजनेला लागणारी यंत्रणा असते.
त्याच्यामुळे खरं तर याचा कुठलाही इतर योजनेवर नकारात्मक पडसाद पडत नाही आहे याची खात्री ही सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी घेतलेली आहे. ज्या प्रचलित असणाऱ्या योजना आहेत एकाही योजनेवर या योजनेमुळे नकारात्मक पडसाद उमटलेले नाही आहेत. आणि जेव्हापासून ही योजना घोषित केलेली आहे त्या पहिल्या दिवसापासूनच टीकेला सामोरं जावं लागतंय. पण एक गोष्ट आहे की जी महायुतीच्या सरकारने ठरवलेली आहे की आपण फक्त बोलायला म्हणून महिलांचं सक्षमीकरण बोलायचं नाही, आपण ते कृतीमध्ये आणायचं आणि त्यातून ही महत्त्वाकांक्षी योजना ही निर्माण झाली आणि आज ती यशस्वीरित्या राबवली जाते.
म्हणजे लाडकी बहीण, लाडकी लेक किंवा महिलांना मोफत उच्च शिक्षण, आपली अन्नपूर्णा योजना वगैरे आपण आणल्या होत्या ज्यामध्ये आपण गॅस सिलेंडर्स वगैरे देत होतो. असं आहे की महिला सेंट्रिक ह्या ज्या योजना आपण आणतोय, महिलांना केंद्रस्थानी ठेवून, एक असा सुद्धा विचार एक तयार व्हायला लागलाय की महिलांची किंवा लाभार्थ्यांची एक वेगळी वोट बँक तयार केली जाते सरकारकडनं, त्याबद्दल काय?
हा एक बघण्याचा दृष्टिकोन आहे, कारण ज्या वेळेला आम्ही चौथं महिला धोरण आणलं त्यावेळेला त्या महिला धोरणामध्ये आम्ही आठ बाबींवर जास्ती लक्ष केंद्रित केलं. अष्टसूत्री महिला धोरण आम्ही त्यांना बोलत असतो आणि त्याच्यामध्ये शालेय शिक्षण विभाग असेल, माझ्या आधीसुद्धा इथे केसरकर साहेबांनी आपली मतं व्यक्त केली आणि त्यांच्या विभागामार्फत काय काय करण्यात येते ते सांगितलं. उच्च व तंत्र शिक्षण विभाग आहे ज्यांच्या माध्यमातून आज उच्च शिक्षणची योजना राबवली जाते. अन्न व पु नागरी पुरवठा योजना जो विभाग आहे त्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राबवली जाते. त्यामुळे महिला धोरण ज्या वेळेला आखलं त्यावेळेला एक गोष्ट आम्ही ठरवली होती की प्रत्येक विभागाने महिलांसाठी काही ना काही योजना आणायच्या, मग ते उद्योग विभाग असो, सार्वजनिक बांधकाम विभाग असो, प्रत्येकाने आपापल्या विभागामार्फत एक ठोस अशी योजना ही महिलांसाठी आणावी जेणेकरून आपण महिलांना मुख्य प्रवाहामध्ये अधिकरित्या आणू शकू.
शेवटचे दोन प्रश्न घेते, थोडेसे राजकीय घेते. तुम्ही महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये पण मंत्री म्हणून काम केलंय आणि आता महायुतीच्या सरकारमध्ये पण मंत्री म्हणून काम करताय, काय फरक जाणवतो? कम्फर्ट लेवल कुठे जास्त आहे?
मी महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये काम केलं त्यावेळेला मी राज्यमंत्री होते आणि मी महायुतीच्या सरकारमध्ये काम करते तेव्हा मी कॅबिनेट मंत्री आहे. त्याच्यामुळे या दोन मंत्र्यांच्या, राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्र्यांच्या अधिकारामध्येच पहिला फरक असतो एक. आणि दुसरी महत्त्वपूर्ण गोष्ट आहे जी या वर्षभराच्या कालावधीमध्ये मला जी शिकायला मिळाली की एखादी एखाद्या गोष्टीबद्दल आपले विचार असणं आणि मानसिकता असणे आणि ते प्रत्यक्षामध्ये उतरवणं ह्या दोघांमधली जी गॅप आहे ती या एक वर्षभराच्या कालावधीमध्ये कशी आपण भरून काढू शकतो हे उदाहरण निश्चितपणाने अतिशय कमी काळ कालावधीमध्ये आणि पहिल्या टर्ममध्ये मला अनुभवायला मिळालं. त्याच्यामुळे तुम्ही सुरुवातीला मला विचारलं की तुम्ही एकमेव महिला मंत्री आहात. आम्ही महाविकास आघाडीमध्ये तीन महिला मंत्री होतो, पण त्यावेळेला जितकं प्राधान्य मिळालं नाही या विभागाला तितकं प्राधान्य महायुतीच्या सरकारने दिलं.
शेवटचा प्रश्न, उद्या आदिती तटकरे यांना मुख्यमंत्री व्हायची संधी मिळाली, म्हणजे आपले मुख्यमंत्री महोदय अजितदादा या सगळ्यांनी मिळून ठरवलं की पहिल्यांदा महिलेला संधी द्यायची मुख्यमंत्री बनायची, बनायला आवडेल की सध्याचं राजकारण बघता नको रे बाबा असं होईल?
मी पुढचा विचार फार करत नसते. आज मी ज्या पदावर मला काम करण्याची संधी मिळाली आहे, या पदावर काम करत असताना मला राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं पाठबळ आहे आणि मी त्या गोष्टीवर समाधान मानते. आणि माझं स्वतःचं असं नेहमीच मत राहतं की एखादी महिला मुख्यमंत्री बनली तरच महिलांचे प्रश्न सुटतील असं नाही आहे. एखादा ज्या वेळेला मुख्यमंत्री हे महिलांच्या दृष्टिकोनातून ज्या वेळेला विचार करतात त्यावेळेला महिलांचा विकास होत असतो. त्याच्यामुळे हे फक्त एक लेबल असतं की महिला मुख्यमंत्री किंवा नो उपमुख्यमंत्री, पण साधारणपणे जो त्या पदावर बसत असतो याची मानसिकता महत्त्वाची असते. त्याच्यामुळे आज असणारी मानसिकता ही मला वाटते अधिकरित्या महिलांना सक्षम करणारी आहे.
क्या बात आहे. खूप खूप धन्यवाद आदितीताई, तुम्ही सविस्तर आणि दिलखुलासपणे सगळ्या प्रश्नांना उत्तरं दिली त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.